नमस्कार, साप्ताहिक महाराष्ट्र या कार्यक्रमात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. घेऊयात आढावा महाराष्ट्रातल्या काही ठळक घडामोडींचा. राज्यात विविध विकास कामांसाठी राबवण्यात येत असलेली भूसंपादन प्रक्रिया गतिमान तसंच पारदर्शक असावी असे निर्देश मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिले आहेत. विविध विकास प्रकल्पांसाठीच्या भूसंपादन आढावा बैठकीत ते बोलत होते. पाहूयात त्याचा हा वृत्तांत. विकास प्रकल्पांसाठी जमीन देणाऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यात औद्योगिक विकासासाठी विविध विभागांमध्ये एकूण आठ हजार नऊशे एकोणसत्तर एकर क्षेत्र उपलब्ध असून नव्यानं वीस हजार चारशे एकतीस एकर जमीन ताब्यात घेण्यात आल्याची माहिती बैठकीत देण्यात आली. राज्यात औद्योगिक गुंतवणुकीसाठी उद्योजकांना लागणाऱ्या जागेचा विचार करून एम I D सीनं एक लाख एकर जागा उपलब्ध करण्याचं उद्दिष्ट ठेवावं असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. मुंबई, पुणे, नागपूरबरोबरच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर आदी भागांमध्ये गुंतवणूकदारांकडून जमिनीची मागणी वाढत आहे. या दृष्टीनं संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी भूसंपादनाच्या कामांना गती द्यावी यासाठी शासनस्तरावरून आवश्यक ती मदत करण्यात येईल असं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. राज्यात सुरू असलेले सर्व प्रकल्प येत्या तीन वर्षात पूर्ण होतील असं नियोजन करावं. त्याचबरोबर वनक्षेत्र नसलेल्या जास्तीत जास्त सलग जागेचं भूसंपादन करून ती उद्योजकांना उपलब्ध करून द्यावी असं मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत सांगितलं. राज्यातल्या महिला शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली गोदरेज ॲग्रोवेट लिमिटेड आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्यात महत्त्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आला आहे. या करारामुळे राज्यातल्या नऊ कापूस उत्पादक जिल्ह्यांमधल्या पाच हजाराहून अधिक महिला शेतकऱ्यांना शाश्वत आणि आधुनिक शेती पद्धतीचं प्रशिक्षण मिळणार आहे. गोदरेज ॲग्रोवेटसोबतचा करार शाश्वत शेती, महिला सक्षमीकरण आणि ग्रामीण अर्थव्यवस्था बळकट करण्याच्या राज्य शासनाच्या कटिबद्धतेचं प्रतीक असल्याचं मुख्यमंत्र्यांनी नमूद केलं. राज्यातला शेतकरी हा अर्थव्यवस्थेचा कणा असून शेतीवर अवलंबून असलेल्या हजारो कुटुंबांमध्ये महिलांची भूमिका निर्णायक असल्याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. या पार्श्वभूमीवर गोदरेज ॲग्रोवेटसोबतची भागीदारी ही शाश्वत कृषी पद्धती आणि लैंगिक समावेशनाबाबत शासनाच्या बांधिलकीचं प्रतीक आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
आधुनिक तंत्रज्ञान आणि वैज्ञानिक शेती पद्धतींच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विशेषतः महिला शेतकरी आत्मनिर्भर बनून राज्याच्या अर्थव्यवस्थेत मोलाचं योगदान देतील यासाठी हे महत्त्वाचं ठरेल. महिला शेतकऱ्यांना वैज्ञानिक शेती पद्धती, बाजारपेठेतील संधी आणि माहितीपूर्ण निर्णय क्षमतेत सक्षम करून हा उपक्रम महाराष्ट्रातील शेती उत्पादन क्षमता, उपजीविका आणि ग्रामीण टिकाऊपणा यामध्ये दीर्घकालीन सुधारणा साधण्याचा यशस्वी प्रयत्न आहे, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. आता घेऊया धावता आढावा या आठवड्यातल्या आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा. स्वामी सत्यमित्रानंदगिरी यांनी सनातन संस्कृतीचे प्रमुख वाहक म्हणून कार्य केल्यामुळेच आज नव्या पिढीसमोर भारतीय संस्कृतीची महानता टिकून आहे. त्यांच्या समाधी मंदिरामुळे भावी पिढ्यांसाठी प्रेरणास्थळ निर्माण झाल्याची भावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. ते हरिद्वार इथल्या स्वामी सत्यमित्रानंदगिरी महाराजांच्या समाधी मंदिरात मूर्ती स्थापना समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर झालेल्या अपघातामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होऊन वाहन चालकांना झालेल्या त्रासाची गंभीर दखल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली आहे. भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही यासाठी विशेष आपत्कालीन वाहतूक आराखडा मुंबई पुणे द्रुतगती महामार्गासाठी तयार करण्याचे निर्देश शिंदे यांनी M S R D C आणि पोलिसांना दिले आहेत. M S R D C आणि पोलिसांनी अथक प्रयत्न करून वायुगळती रोखल्याची माहिती त्यांनी दिली. कोकणातल्या जलसमृद्ध खोऱ्यांमधलं अतिरिक्त पाणी गोदावरी खोऱ्यात वळवून नाशिक तसंच मराठवाडा भागातली पाणीटंचाई दूर करणं हा नदीजोड प्रकल्पाचा मुख्य उद्देश असल्याचं जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं. राज्यात राबवण्यात येत असलेल्या महत्त्वाकांक्षी नदीजोड प्रकल्पांच्या कामांना गती देण्याच्या अनुषंगानं जलसंपदा मंत्र्यांनी कामांचा सविस्तर आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. भारतातल्या पहिल्या मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या निर्मितीनं आणखी एक महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. या अतिजलद रेल्वे मार्गावरच्या पालघर जिल्ह्यातल्या डहाणू इथल्या सहाव्या डोंगरी बोगद्याचं खोदकाम नुकतंच यशस्वीरित्या पूर्ण झालं. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या कामाची पाहणी केली. या होत्या चालू आठवड्यातल्या महाराष्ट्रातल्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.
मेरी आंखों ने चुना है तुझको दुनिया देख कर.
दोस्तों, कौन थे वो गायक जिन्होंने गजलों को महफिलों और दरबारों की गायकी की छवि?